यानंतरची बातमी आहे माळीणगावची. माळीणगावचं पुनर्वसन झालंय, पण आता पहिल्याच पावसानंतर तिथली अवस्था भीषण झालेली आहे. भिंतीनं मोठमोठे तडे गेलेले आहेत आणि तिथली माती सुद्धा खचली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा माळीणगावचे जे ग्रामस्थ आहेत ते भीतीच्या छायेखाली जगतायत. आपण बघूयात एक रिपोर्ट.
2 एप्रिल 2017 पुणे जिल्ह्यातील पुनर्वसित malin हे गाव अतिशय सुसज्ज घरं, संपूर्ण गावाला रंगरंगोटी करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते इथल्या घरांचं लोकार्पण करण्यात आलं. शिवाय सरकारकडून 100 वर्ष या गावाला धोका नसल्याचा दावाही करण्यात आला. 4 वर्षांपूर्वी 30 जुलै 2014 रोजी साखर झोपेत असताना संपूर्ण गाव मातीखाली गाडलं गेलं. या दुर्घटनेत 151 जणांचा बळी गेला. त्यानंतर अवघ्या 2 महिन्यापूर्वीच माळीणवासियांचं याच गावात पुनर्वसन करण्यात आलं. मात्र 2 महिन्यातच या गावाची दयनीय अवस्था झाली आहे. रविवारी पडलेल्या मुसळधार पावसामुळे गावकऱ्यांना पुन्हा एकदा आठवण झाली ती त्या काळरात्रीची.
नेहमीची ज्या वर्षी होतं ना पाऊस, तेवढा पाऊस झालेला नाहीये, तरी ही परिस्थिती आहे. म्हणजे अजून तर पाऊस खूप व्हायचा आहे. काल पाहिलं होतं तर काही दिवसांपूर्वी थोडं होतं आणि काल पाहिलं तर रात्री अर्ध पूर्ण ढसून गेलं खाली. जेणेकरून पहिली जी दुर्घटना झाली ना तीच आठवली आम्हाला की आता पुन्हा हे उत्पन्न होऊ नये ना.
अंगणवाडीचं ते भितर खसलंय खाली, रस्ते खसलत, पायऱ्या खसून गेल्यात, हे खांबळे खसून गेलेत. मग घराभोवतीने आहे ना पूर्ण खालच्या लाईनीला घराभोवतीने पूर्ण खसलंय. मग आता दुसरं काय, मग काय करायचं, आम्ही कुठं राहायचं, कसं राहायचं?
आता तर काहीच नाही पाऊस अजून. इकडे लय भयंकर पाऊस चालतो, वारा चालतो, खांबळे हलायला लागले, लाईटी बंद झाल्या, इथं कसं राहायचं?
का असं वाटतंय का ह्यो पण गाव पहिल्याच गाव आणि होतोय का काय होतोय असं आम्हाला वाटतंय. वादळ जर पाऊस आला, वादळ झाली तर लाईटी पण नसत्यात, मग अंधारामध्ये आम्ही कुठं पळायचं आणि कुठं जायचं.
नव्यानं बांधण्यात आलेल्या या घरांना कुठलाच धोका नाही असा दावा प्रशासन आणि लोकप्रतिनिधींच्या वतीनं करण्यात आला होता. मात्र कंत्राटदारांना या घरांना फक्त एकाच वर्षाची गॅरंटी दिली आहे.
व्हिजिट केली आपण साईटवरती, तर पहिल्याच दिवशी मला वाटतं 97 मिलीमीटर पाऊस झाला. त्यामुळं आता इथे नवीनच आपण इथे सगळं बसवलेलं आहे ना, त्याच्यामुळे बरंच खोदकाम झालेलं आहे. त्याच्यामुळे ड्रेनेज पहिल्या पावसामध्ये हे सगळ्या गोष्टी सेटलमेंट, सॉईल सेटलमेंटसाठी, स्टॅबिलायझेशनसाठी ह्या सेटलमेंट वगैरे झालेल्या आहेत.
या सगळ्या गोष्टी तज्ज्ञ मंडळींच्या मार्गदर्शनाखालीच या ठिकाणी झालेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये कुठं काय त्रुटी राहिल्या काय राहिल्या हे बघावं लागेल.
पण पहिल्याच पावसात पुनर्वसन झालेल्या माळीणची अवस्था बिकट झाल्याचं पाहायला मिळतंय. माळणी गावातले रस्ते खचलेत, अनेक ठिकाणी भिंतींना मोठमोठ्या भेगा पडल्यात. त्यामुळे ग्रामस्थ पुन्हा स्थलांतर करण्याच्या मनस्थितीत आहेत.
स्मार्ट व्हिलेज अंतर्गत माळीणवासियांना नवीन सिटी बांधून त्यामध्ये घरं देण्यात आली. 4 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर या माळीणवासियांना स्वतःचं घर मिळालं. या घरांमध्ये राहताना जगावं की मरावं, काळजावरती दगड ठेवून हा माळीणवासीय या ठिकाणी राहू लागला. पहिल्याच पावसामध्ये या ठिकाणी भिंतींना तडे, रस्त्यांना तडे आणि शाळेंना धोका अशा पद्धतीचा जीव मुठीत धरून या नागरिकांचं येथील जगणं झालेलं आहे. त्यामुळे खरं तर जगावं की मरावं हा 4 वर्षाचा संघर्ष पाहून माळीणवासियांच्या डोळ्यात थेंब थेंब पाणी येते.
4 वर्षांच्या पुनर्वसनाच्या प्रतीक्षेनंतर मिळालेल्या घरात पुन्हा जीव मुठीत धरून आणखी किती दिवस जगायचं हाच प्रश्न माळीणवासियांसमोर आहे. Rohidas Gadge, IBN Lokmat, Malin, Pune.